सबस्क्राईब करा Mahanubhav Pratiti Panth चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या Mahanubhav Pratiti Panth या चॅनलमध्ये. उद्धवगीतेतील मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं, हंस अवताराने सनकादिकांना म्हणजेच ब्रह्मदेवाचे जे पुत्र होते त्यांना कसं निरूपण केलं, ते निरूपण चालू झालेलं आहे. हंस अवताराचं आणि सनकादिकांचं प्रश्न उत्तर जे होते ते आपण कालच्या सत्रामध्ये काही ऐकलेत, कसे प्रश्न सनकादिक करतात हंस अवताराला आणि हंस अवतार त्या प्रश्नाचे उत्तर कसे देतो. तर त्या संदर्भातील काही ओव्या राहिलेल्या आहेत, त्या ओव्या आपण आजच्या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल, त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी असे नवनवीन चरित्र, नवनवीन उद्धवगीतेच्या ओव्यांचे व्हिडिओ अपलोड केले की लगेच नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि तुम्ही सर्वप्रथम त्या ज्ञानाचं ज्ञानार्जन करू शकाल. तर चला तर जास्त उशीर न करता आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो ते वेळी तेही माते ओळखिले निरुते, मग घालुनी दंडवते प्रश्नू पुसिला तो. चित्तगुणी प्रवेसे गुणचित्ती असती समरसे, याचे बीरडे फिटे ऐसे होय कवणी परी. कालचं सत्र आपलं तीनशे एक्क्याऐंशीव्या ओळीपर्यंत झालं आणि आज आपण तीनशे ब्याऐंशीव्या ओळीपासून पुढील सत्राला सुरुवात करणार आहोत. जो प्रश्न सनकादिकांनी त्यांच्या वडिलाला म्हणजे ब्रह्मदेवाला विचारला होता तोच प्रश्न इथे सनकादिक हंस अवताराला विचारत आहेत. कारण मागच्या प्रश्न उत्तरामध्ये यांना अशी प्रतीती आली की हे जे हंस आहेत हे काही साधारण नाहीत, हे ईश्वर अवतार आहेत अशी प्रतीती आली त्यांचे उत्तर ऐकून. मागचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर वर I button मध्ये मी लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. या ओळीमध्ये सनकादिक म्हणत आहेत की चित्त गुणी प्रवेशे, या चित्तामध्ये गुण प्रवेशलेले आहेत. जसे मागच्या ओळीमध्ये अर्थ सांगितला आपल्याला की चित्ताच्या ठिकाणी रजगुण आहे, अहंकाराच्या ठिकाणी तमगुण आहे आणि बुद्धीच्या ठिकाणी सत्वगुण आहे. तर हे मागच्या ओळीमध्ये जसा प्रश्न केला तोच प्रश्न इथे सनकादिक हंस अवताराला करत आहेत की जे चित्त आणि गुणामध्ये हे जे काही प्रवेशन झालेले आहे एकूण एकामध्ये आणि जे काही वेणी तयार झालेली आहे हे गुणचित्ती असती समरसे, गुण आणि चित्त हे समरस झालेले आहेत. म्हणजे एकूण एकामध्ये एवढे गुंतून गेलेले आहेत आणि एकदम समरस होऊन गेलेले आहेत. <clears throat> याचे बिरडे फिटे ऐसे होय कवणी परी, आणि याचं जे बिरड या जीवाला लागलेलं आहे रज तम आणि सत्व या गुणाचं आणि हे चित्त बुद्धी आणि इथे जे अहंकार सांगितलेला आहे, हे जे बेरड आहे या बेरड्यामध्ये जीव बांधला गेलेला आहे, हे बेरड कसं फिटेल याची कवनपरी म्हणजे कोणती पद्धती आहे, कोणता विधी आहे हे फिटण्यासाठी, असा प्रश्न इथे सनकादिक करतात हंसावताराला. तव मिया म्हणितले फिटावया गुणचित्ताचे टाळे, माझिया स्मरणाचे उटाळे वांचोणी आन नाही. तव मिया म्हणितले, हे कोण म्हणत आहेत? Shri_Krishna महाराज उद्धवदेवांना निरूपण करत आहेत आणि हे सांगत आहेत की मी ह्यापूर्वी हंसरूपाने अवतार घेतला. म्हणजे कृष्ण महाराजांनी अवतार घेतला का? नाही, Shri_Krishna महाराजांचा अवतार नंतरचा आहे. परंतु Shri_Krishna महाराज इथे का म्हणत आहेत की तव मिया म्हणितले, मिया म्हणितले, प्रत्येक वेळेस Shri_Krishna महाराज म्हणत आहेत की मी म्हटलं. आणि वास्तविक पाहायला गेलं Shri_Krishna महाराजांचा अवतार द्वापारयुगीचा, सनकादिकांचं हे प्रकरण घडलेलं सतयुगातलं. तर याच्यातला अर्थ कसा जाणावा आपण? यामागचं कारण जसं मी ह्या मागे पण एका व्हिडिओमध्ये त्याचा अर्थ सांगितला, इथे Shri_Krishna महाराज हे अवताराच्या माध्यमातून जे बोलत आहेत ते अव्यक्त ईश्वराविषयी बोलत आहेत. Shri_Krishna महाराजांचा अवतार झालेला आहे, व्यक्त ईश्वर झालेला आहे, परंतु ही जी गोष्ट होत आहे हे अव्यक्त ईश्वराची, म्हणजे आतापर्यंत ज्या ईश्वराने अवतार घेतलेत, परमेश्वराने जेवढे अवतार घेतले त्या अवतारापैकी एक हंसावतार आहे आणि हंसावतार ही ईश्वर अवतार होता आणि Shri_Krishna महाराज ही ईश्वर अवतार आहेत. आणि म्हणून Shri_Krishna महाराज म्हणतात मिया म्हणितले, म्हणजेच एकंदरीत काय अर्थ झाला की हंसावतार ही ईश्वर अवतार होते, Shri_Krishna महाराज ईश्वर अवतार होते. आणि मग Shri_Krishna महाराज जर म्हणत असतील की मी सनकादिकांना सांगितलं तर याच्यामध्ये काही वेगळा विपर्यास अर्थ निघणार नाही, सारखाच अर्थ निघणार आहे, कारण दोन्ही ईश्वराचे अवतार आहेत. आणि Shri_Krishna महाराज म्हणत असतील मी म्हटलं तर याच्यामध्ये वावगं काही नाही. फिटाव्या गुणचित्ताचे टाळे, गुण आणि चित्ताचं हे जे टाळं म्हणजे कुलूप लागलेलं आहे हे फिटण्यासाठी माझ्या स्मरणाचे उटाळे वांचोणी आन नाही. माझ्या स्मरणाचं उटाळ उटाळ म्हणजे किल्ली, टाळ म्हणजे कुलूप आणि उटाळ म्हणजे त्या कुलपाला उघडणार. उटाळ म्हणजे काय, तर त्या कुलपाला उघडणार. तर कुलपाला काय उघडते, तर चाबी उघडते. आणि म्हणून इथे उटाळे म्हणजे चाबी. या त्रिगुणाच्या बंधनामध्ये, या त्रिगुणरूपी कुलपामध्ये हा जो जीव अडकलेला आहे, हे कुलूप उघडण्यासाठी कोणती चाबी पाहिजे, तर माझ्या स्मरणाचे उटाळे म्हणजे Shri_Krishna महाराजांचं जे स्मरण आहे ते केलं तर नक्कीच जो भवबंध, जे गुणाचिताची वेणीचं टाळं लागलेलं आहे जीवावर, ते टाळं मोकळं होणार, कुलूप उघडणार. वांचवणी आन नाही, वांचवणी म्हणजे या ईश्वराच्या स्मरणाच्या वांचवणी, दुसरा कोणताही उपाय नाही. सकळा पासवणी मन काढे, माझ्या स्वरूपी जडे, ए तुलेनी आपैसयाची भवबंधू विघडे गुण चित्ताचा. सकळापासून मन काढे. सकळ म्हणजे काय आलं इथं? जीव आला, देवता आली, प्रपंच आला. ह्या जीवाचं जीवाच्या ठिकाणीही लागले पण असते, तर तिथून मन काढलं पाहिजे. या जीवाचं प्रपंचामध्ये पण लागले पण असते, गाडी, बंगला, शेत याच्यामध्ये लागले पण असते, मन याच्यात गुंतलेलं असते, तर तिथून मन काढलं पाहिजे सकाळपासून. देवतेमध्ये पण मन लागलेलं असते, ईश्वराला सोडून देतो हा जीव आणि देवतेकडे त्याची आराधना, देवतेची पूजा करण्यासाठी पळत राहतो, तर तिथूनही या जीवाने मन काढलं पाहिजे. माझा स्वरूपी जडे, मग आता तिथून मन काढलं, जीव देवता प्रपंचापासून या जीवाने मन काढलं, मग आता मन लावायचं कुठे, तर माझा स्वरूपी जडे. म्हणजे Shri_Krishna महाराज म्हणतात की माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी त्याचं मन जडल्या गेलं पाहिजे. येतुलेनी आपसेची भवबंधू बिघडे गुणाचिताचा. आणि एवढं केलं या जीवाने म्हणजे सर्वस्व ईश्वराला अर्पण केलं, ईश्वराचं स्मरण केलं की जो भवबंध लागलेला आहे तो भवबंध आपसयाची विघडे म्हणजे भवबंध तुटून जातो. त्या भवबंधनाच्या पाशापासून हा जीव मुक्त होतो. गुणाचिताचा गुण आणि चित्त ह्या पाशापासून हा जीव मुक्त होतो. ऐसे बोलोणी योगाचे सार, सनकादिक केले निरोत्तर, मग बीजे केले वेगवत्तर निज धामासी.
ऐसे बोलोनी योगाचे सार, असा योगाचा सार सांगितला. ज्ञानयोग म्हणता येईल इथे आपल्याला आणि ध्यानयोग पण म्हणता येईल. ज्ञानयोग कशामुळे? कारण ज्ञाना ज्ञान प्राप्त झालं तरच आपल्याला ध्यान करता येते. आणि Shri_Krishna महाराजांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे, श्रेयो श्रेयो ही ज्ञानम अभ्यासास ज्ञानात ध्यान विशेषते, म्हणजे ज्ञानापेक्षा ध्यान विशेष आहे. म्हणजेच काय झालं तर ही वस्तू श्रेष्ठ आहे ध्यान म्हणजे. आणि म्हणून इथं Shri_Krishna महाराज म्हणतात की मी सर्व सार बोलले योगाचे, ध्यान योगाचं ज्ञानयोगाचं सार हे ध्यान आहे. तर असं मी सार बोललो, सनकादिक केले निरुत्तर, असं बोलून मी सनकादिकांना निरुत्तर केलं, म्हणजे त्यांच्या सर्व शंका निरसन झाल्या आणि त्यांच्या मनामध्ये कोण्याही प्रकारचा प्रश्न उरलेला नाही. मग बीजे केले वेगवत्तर निजधामासी, आणि मग मी वेगवत्तर म्हणजे वेगाने माझ्या निजधामाला बीजे केले, म्हणजे मी माझ्या स्वरूपी विलीन झालो, असं इथं Shri_Krishna महाराज सांगतात. म्हणून ईश्वर ध्यानाची या चोळा, मना काले दिजती वेळो वेळा, हाची ज्ञान योगाचा निर्वाळा उद्धव देवा पै. म्हणून Shri_Krishna महाराज म्हणतात ईश्वर ध्यान रूपी चोळा जो आहे या चोळ्याचे या मनाला काले दिजती वेळोवेळा, ईश्वर ध्यानाच्या चोळ्याचे काले म्हणजे काय, ज्याप्रमाणे आपण लेप लावतो एखाद्या वस्तूला वरून, त्याप्रमाणे या मनावर ईश्वर ध्यानाचा लेप लावला गेला पाहिजे. एकदा लावल्याने होईल का? तर वेळोवेळा म्हणजे वेळोवेळा लेप लावला पाहिजे. कारण जीव कसा आहे, जीव म्हणजे हा टोळगोट्यासारखा आहे. वर जर पर्वतावर चढवायचा असेल तर एकदा ढकलला वर आणि सोडून दिला तर ते आपल्या अंगावर येईल. त्यामुळे वेळोवेळा त्या टोळगोट्याला म्हणजे आपला जीवरूपी टोळगोटा हा ढकलत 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 त्याला शिखरावर न्यावा लागेल. त्यावेळेस एकदा शिखरावर गेला की मग खाली येणार नाही. परंतु जोपर्यंत असा चढाईला आहे चढाईला आहे तोपर्यंत तो गोटा खाली येणार, जर आपण वेळोवेळी त्याला ढकलून खालून दिली नाही, आपण ढकलत राहिलो नाही. आणि म्हणून तर Shri_Krishna महाराज म्हणतात की या मनावर वेळोवेळा ईश्वर ध्यानाचे चोळा दिला पाहिजे, लेप दिला पाहिजे, तरच हा जीव ईश्वराकडे अग्रेसर होईल. हाची ज्ञानयोगाचा निर्वाळा उद्धव देवा पै, हाच ज्ञानयोगाचा निर्वाळा म्हणजे शेवट आहे. ज्ञानाचा शेवट काय सांगितला? ध्यान. याच्यापेक्षा पलीकडे आता काही उरलेलं नाही. ईश्वराचं ध्यान केलं पाहिजे. म्हणून Shri_Krishna महाराज उद्धव देवाला सांगतात की अशा प्रकारे ध्यान केलं तरच हा जीव मुक्त होऊ शकतो. उद्धव देवा पै, हे असं उद्धव देवाला सांगत आहेत Shri_Krishna महाराज.
पुढचं जे प्रकरण आहे ते आहे, हे जे योगी लोक आहेत त्या योग्यांकडे सिद्धी विघ्नरूप होऊन येतात, पण तो त्यांचा उपभोग घेत नाही. ऐसिया ध्यानस्थिता म्हणजे हे जे असे ध्यानस्थित योगी झालेले आहेत अशा योगियांना हे जे सिद्ध्या आहेत, कोणत्या कोणत्या सिद्ध्या आहेत पुढच्या ओळीमध्ये येणारच आहेत, तर ह्या सिद्ध्या विघ्न रूप होऊन येतात. त्या कोणत्या सिद्ध्या आहेत बरं, पुढच्या ओळीमध्ये ते येणार आहेत. ऐसिया ध्यान स्थिता सिद्धी उपजती अनंता, तिया के तुलिया एकी प्रस्तुता सांगेन तुझ. ऐसिया ध्यानस्थिता सिद्धी उपजती अनंता, असा जो ध्यानी पुरुष झालेला आहे त्याच्या ठिकाणी सिद्ध्या ज्या असतात ते खूप उपजतात, म्हणजे त्यांच्या ठिकाणी सिद्ध्या प्रकट होतात. तिया के तुली एक प्रस्तुता सांगेन तुझं, अशा किती सिद्ध्या त्याला प्राप्त होतात, प्रस्तुत किती प्राप्त होतात हे तुला मी सांगणार आहे, असं Shri_Krishna महाराज उद्धवदेवांना म्हणतात. कोणत्या सिद्ध्या प्राप्त होतात बरं? अणिमा गरिमा प्रकाया प्रवेसु लंघिमा, या आदि करुणी आत्मया रामा विघ्न रूपा जाण. इथे अष्टमा सिद्धीपैकीच्या ज्या काही सिद्ध्या आहेत त्या सिद्ध्या Shri_Krishna महाराज उद्धवदेवांना सांगत आहेत. अणिमा म्हणजे हा जो जीव आहे तो अणु एवढा, शरीर आता आपलं जेवढं दिसायला पाच फुटाचं, साडेपाच फुटाचं, सहा फुटाचं असेल, परंतु अष्टमा सिद्धी जर प्राप्त झाल्या तर अणिमा म्हणजे काय, तर अणुवत हा जीव होऊन जातो. एकदम बारीक जो परमाणु अणु असतो तेवढा हा जीव लहान होऊ शकतो. गिरिमा, गिरिमा म्हणजे काय? गिरी म्हणजे पर्वत. जीव दिसायला साडेपाच फुटाचा दिसेल, हा जो मनुष्य आहे ज्याला अष्टमा सिद्ध्या प्राप्त झाल्या दिसायला तर तेवढाच दिसेल, परंतु गिरिमा म्हणजे एखादा गिरी म्हणजे मोठा डोंगर आहे आणि त्या डोंगराचं जेवढं वजन असते तेवढं वजन एकदमच याचं वाढून जाईल. हे एक सिद्धी आहे अष्टमा सिद्धीपैकी. प्रकाया प्रवेशू, प्रकाया प्रवेश कशाला म्हणतात? तर हा जो सिद्ध साधक आहे तो स्वतःचं शरीर सोडून दुसऱ्याच्या एखाद्या मृत शरीरामध्ये प्रवेश करू शकतो आणि म्हणून त्याला परकाया म्हणजे दुसऱ्याच्या कायेमध्ये प्रवेशू म्हणजे प्रवेश करू शकतो तो सिद्ध साधक. आणि म्हणून ह्या अष्टमा सिद्धीपैकी जी हे सिद्धी आहे त्याला प्राप्त होते, कारण तो तसा आचरण करतो. लंघिमा म्हणजेच काय, तर शरीर दिसायला तेवढंच दिसते परंतु हलका एवढा होतो जणू काही एखादं पंख आहे चिमणीचं हवेत उडत आहे तसा हा हलका होतो, हवेची झुळूक आलं तर उडून जाईल, एवढं स्वतःला त्याला हलकं करून घेता येते.
या अधिकरुणी आत्मया रामा विघ्नरूपा जाण, हे सर्व सिद्ध्या ज्या आहेत ते सर्व सिद्ध्या ईश्वराकडे जो अग्रेसर झालेला जीव आहे त्याच्यासाठी विघ्नरूपा म्हणजे विघ्नरूपा आहेत. कारण काय होईल, यानं जर असे चमत्कार दाखव दाखवले तर लोक नमस्कार करतील, कीर्तीमध्ये हा जीव अविधीकडे निघून जाईल, ईश्वर काय त्याला प्राप्त होणार नाही. आणि म्हणून ईश्वराच्या धर्मामध्ये, पंथामध्ये, मार्गामध्ये असे चमत्कार कधीच घडत नाहीत. चमत्कार जर घडले तर हा जीव ईश्वर प्राप्तीकडे न जाता नरकाकडे जाईल. या सिद्धीचा फळ भारू न भोगी तो योगेश्वरू, जैसा चाराने घे चकोरू कमळ नळाचा. या सिद्धीचा फळभारू न भोगी तो योगेश्वरू, या सिद्धींचा जो फळभार आहे तो कधीही भोगत नाही जो योगेश्वर झालेला आहे, म्हणजे जो ईश्वराचं चिंतन आणि ईश्वराचं ध्यान करणारा जो व्यक्ती आहे तो योगेश्वर, तो कधीही अशा सिद्धींचा फळभार कधीही भोगत नाही. ज्याप्रमाणे जो चकोर पक्षी असतो तो कमळ्या कमळाचे नळ जे असतात ते तंतू जे असतात ते खात नाही, त्या चकोराला फक्त चंद्राचे किरण लागतात. त्याप्रमाणे हा जो योगेश्वर आहे तो फक्त ईश्वराकडे वेधला जातो, इतरत्र सिद्ध्या त्याचं त्या सिद्ध्यांविषयी त्याला काही घेणं देणं नसते. नातरी नळिनी जाती तनवंगी, जो हरणेसी भोगी तो कांतू नरमे भृभंगी ग्राम वधूचा. मंदाकिनी चेणी तरंगे, झेपावती हंस तलंगे, तियेन खेळती डागे चिखल वहाळेची. जी स्वर्गाची नदी आहे त्या स्वर्गाच्या नदीच्या तरंगामध्ये कोण झेपावतात तर हंस तलंगे, म्हणजे हंसाचे जे बारकी पिल्लं असतात ते पिल्लं त्या मंदाकिनी नदीमध्ये झेपावतात आणि पोहतात. तिये न खेळती डागे चिखल वहाळचे चिखल वहाळेची, म्हणजे जे चिखल आहे, वहाळ आहे, ओढा आहे, अशा या चिखलामध्ये घाण पाण्यामध्ये त्या हंसाचे पिलं कधीही खेळत नाहीत. त्याप्रमाणे हा जो ईश्वराचा साधक आहे त्याला हे अष्टमासिद्धी, अणिमा गरिमा शैव लंगिमा गरिमा तथा वगैरे हे जे काही अष्टमासिद्ध्या असतात ह्या अष्टमा सिद्धीमध्ये तो रमत नाही, याच्यामध्ये तो खेळत नाही. त्याला आवडी लागलेली असते ईश्वराची आणि त्यामुळे तो ईश्वराकडेच वेधल्या गेलेला आहे आणि ईश्वराचंच ध्यान करतो तो. जसे हे हंस आहेत, हंसाचे पिलं आहेत, स्वर्गाच्या नदीमध्ये खेळतात, हे वड्याच्या चिखलाच्या ओहळाच्या मध्ये असे घाण घाण पाण्यामध्ये ते कधीही खेळत नाहीत. त्याप्रमाणे हा ईश्वराचा साधक आहे. तैसा ब्रह्मानंदे डुले, आत्मा रामू होऊनी खेळे, तो विखियाचे नी मृगजळे कही चुळून भरी. तैसा ब्रह्मानंदे डुले म्हणजे हा जो साधक आहे तो साधक ब्रह्मानंद म्हणजे ईश्वराच्या आनंदामध्ये डुलतो. आत्मारामू होऊनी खेळे, आत्माराम होऊन खेळत आहे. आत्मा म्हणजे कोण आहे या भक्ताचा? तर परमेश्वर हा आत्मा, आणि त्याच्यामध्ये राम. आता बऱ्याच जणांना राम शब्द ऐकला की वाटते हे राम कसं आलं यामध्ये. जसं आपलं ते स्तवन आहे, धन्य धन्य स्वामी या अवधूता योगी या मुनिवरा, त्याच्या शेवटी आहे कैवल्य सुखाचा धाम आत्मा राम सकल जगत असती. परंतु आपले लोक काय म्हणतात, कैवल्य सुखाचा धाम आत्मा वेगळं म्हणतात, राम वेगळं म्हणतात, आणि मग म्हणतात राम कसं काय आला. तर इथे जो आत्माराम शब्द वापरलेला आहे या स्तवनामध्ये पण आणि ह्या उद्धवगीता या ग्रंथामध्ये पण हा शब्द जो आहे या शब्दाचा अर्थ वेगळा होतो. आत्मा म्हणजे कोण, तर भक्ताचा आत्मा ईश्वर, आणि त्या ईश्वराच्या ठिकाणी रामू म्हणजे रममाण होणारा. तर असा हा ईश्वराचा भक्त ईश्वराच्या ठिकाणी रममाण होतो. ईश्वराचा भक्ताचा आत्मा हा ईश्वर आहे आणि म्हणून आत्माराम या भक्ताला इथे म्हटलेलं आहे. तर हा साधक, हा योगेश्वर ब्रह्मानंदामध्ये डुलतो, आत्माराम होऊन खेळतो आणि त्यामुळे तो विखयाचे मृगजळे कही चूळ न भरी. विषयरूपी मृगजळाने कधीही हा जो साधक आहे, हा जो योगेश्वर आहे, तो कधीही चूळ भरत नाही. इथे सर्व प्रश्नाचं उत्तर उद्धवदेवांना मिळालेलं आहे. समोर उद्धवदेव पुन्हा काही प्रश्न विचारतात. एक नवीन प्रश्न त्यांच्या मनामध्ये उपस्थित होतो. तो प्रश्न आहे, तव म्हणे भक्त चक्रवर्ती जी तुझी या विभूती, कव्हणी तिया श्रीपती सांगाविया मज. तव म्हणे भक्त चक्रवर्ती, भक्तांचा चक्रवर्ती, पृथ्वी तलाचा तर चक्रवर्ती असतो, ह्याच्यामध्ये काय मोठी गोष्ट नाही, परंतु भक्तांचा चक्रवर्ती होणं फार मोठी गोष्ट असते. आणि इथे कवीश्वर व्यासांनी म्हणजेच भास्कर भट्ट बोरीकरांनी इथे उद्धव देवांना फार मोठी उपमा दिलेली आहे. कोणती उपमा दिली? भक्त चक्रवर्ती, म्हणजे भक्तांचे हे चक्रवर्ती आहेत. ज्याप्रमाणे पृथ्वी तलावर एकच चक्रवर्ती राजा असतो, बाकीचे सर्व राजे हे मांडलिक असतात, त्याप्रमाणे उद्धवदेव कोण आहेत तर भक्त चक्रवर्ती आहेत. म्हणजे इतरत्र सर्व भक्त जे आहेत ते अनुषंगिक आहेत आणि सर्वात मोठे भक्त उद्धवदेव आहेत. आणि म्हणून इथे कवीश्वर व्यासांनी उद्धवदेवांना भक्त चक्रवर्ती असं संबोधलेलं आहे. जी तुझिया विभूती म्हणजे तुमचे जे शक्तिचक्र आहेत, जे काही शक्ती आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या शक्त्या आहेत, हा जो तुमचा विभूती योग आहे, हा विभूती योग मला तुम्ही निरूपण करावा, सांगावा जी असं उद्धवदेव Shri_Krishna महाराजांना विनंती करतात. आणि भक्ताचा प्रश्न असावा आणि ईश्वर उत्तर देणार नाहीत असं कधी होईल का? लगेच Shri_Krishna महाराज उत्तर देणं चालू करतात. तव Shri_Krishna रावो बोलिला, उद्धव देवा कुरुक्षेत्रीचा खळा, हाची प्रश्न पूर्वी अर्जुने केला जुझा अंतू. तव Shri_Krishna रावो बोलिला असा उद्धवदेवांनी प्रश्न केला. नंतर Shri_Krishna महाराज बोलायला लागले. काय म्हणतात Shri_Krishna महाराज? हे उद्धव देवा, कुरुक्षेत्राच्या खळामध्ये म्हणजे कुरुक्षेत्राचं जे रणसंग्राम नटलं होतं, जे काही तिथं कुरुक्षेत्र नटलं होतं, एकीकडे कौरव सेना, एकीकडे पांडवांची सेना आणि भयंकर युद्ध असं होणार होतं, अशा या कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर हाची प्रश्न पूर्वी अर्जुने केला. हाच प्रश्न, हे उद्धव देवा, तू जो हा प्रश्न विचारलेला आहे की विभूती योग मला सांगा, हाच प्रश्न अर्जुन देवाने मला कुरुक्षेत्राच्या त्या रणांगणी मला विचारलेला आहे. झुजा अंतू म्हणजे एकीकडे सैन्य कौरवांचं, एकीकडे पांडवांचं, कधी युद्ध चालू होते असे सर्व दात खाऊन बसलेले, आणि अशा परिस्थितीमध्ये असा प्रश्न अर्जुनाने मला विचारला.
तया प्रती थोरू केला विभूती विस्तारू, तयाचा सारो धारू आता ऐक तू. तया प्रती थोरू केला विभूती विस्तारू. Shri_Krishna महाराजांनी अर्जुन देवाप्रती विभूती योग जो आहे त्याचा विस्तार थोर केला, परंतु आता तेवढा तर विस्तार मी करत बसणार नाही, तर मी तुला काय सांगणार आहे, सारोधारू म्हणजेच काय, तर त्या विभूती योगामधला सार सार जो असेल, महत्वाचे महत्वाचे जे मुद्दे असतील ते मुद्दे मी तुला सांगणार आहे. आता ऐक तू, म्हणजे तू आता ते ऐक. भूताची हृदय सेजे विसंवले चैतन्य देखिजे, हेची मुख्य बोलिजे विभूती स्वरूप. भूताची हृदय सेजे, भूत म्हणजे काय, माणसाला भूत लागलं आणि देवापाशी जाऊन झुलत बसलं ते भूत नाही इथे सांगितलेलं. इथे भूत म्हणजे काय, इथे सर्व जीव जाताला भूत असं म्हटलेलं आहे Shri_Krishna महाराजांनी. कारण हा जीव खरंच भूत आहे. म्हणजेच जसं Shri_Krishna महाराजांनी इथं तर भूत म्हटलेलंच आहे, परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी पण सूत्रपाठामध्ये या जीवाला भूत असं बोललेलं आहे. जसं एक वचन आहे सूत्रपाठातलं की चतुर्विध भूत ग्रामा अभय द्यावे. चतुर्विध म्हणजे चार, जारज अंड स्वेदज उद्भिज, या ग्रामामध्ये जे जीव आहेत त्याला भूत असं बोललेलं आहे. यामध्ये सृष्टीमधले सर्व प्राणी आले, कोणताही प्राणी उरत नाही वेगळा. तर असं स्वामींनी पण भूत हा शब्द जीवासाठी वापरलेला आहे. तर इथं भूत म्हणजे माणसाला लागणारं भूत नाही, तर इथं जीव बोललेला आहे Shri_Krishna महाराजांनी. भूताची हृदय सेजे म्हणजेच या जीवाला काय लागलेलं आहे, विसंवले चैतन्य देखिजे, म्हणजे या जीवाला सृष्टी रचने काळी ज्यावेळेस हा जीव तमाच्या बाहेर आला, सृष्टी आरंभीच याला संलग्न लागलेला आहे, आणि संलग्न लागला तर हेच मुख्य बोली जे विभूती स्वरूप, म्हणजे हे जे मायेचा अंश लागलेला आहे, आहे ही माया म्हणजेच मुख्य आहे माझ्या विभूती योगामधली. देव गंधर्व किन्नर हरिहर ब्रह्मधुरंधर, या माझी जे जे मूर्ती सुंदर तो माझा अंशू.
देव गंधर्व किन्नर सर्व ज्या देवता आहेत त्या देवतांचं नाव इथं Shri_Krishna महाराज घेत आहेत. हरी हर ब्रह्म धुरंधर, जे हरिहर ब्रह्मादिक आहेत हे पण माझ्या विभूती योगामधलेच एक भाग आहेत. या माझी जे जे मूर्ती सुंदर तो माझा अंशू, याच्यामध्ये जे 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 काही तुला सुंदर दिसेल, जे काही चांगलं दिसेल तो माझा अंश आहे असं तू समजून घे, असं इथं Shri_Krishna महाराज उद्धवदेवांना सांगतात. तर इथे Shri_Krishna महाराजांचं विभूती योगाचं निरूपण चालू आहे. जे उर्वरित ओव्या आहेत ते आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. उद्या Shri_Krishna महाराज काय काय सांगतात, विभूती योग कसा आहे, कोणते कोणते अंश हे परमेश्वराचे आहेत, हे सर्व सविस्तर आपण उद्याच्या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत. नेहमीच्या प्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. अजून जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. म्हणजे मी उद्धवगीता असेल, लीळाचरित्र असेल, आणखीनही दुसरे अजून तुम्हाला काही नवनवीन ग्रंथ ऐकायला या चॅनलवर मिळणार आहेत, तर त्यासाठी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन यायचं गरजेचं आहे येण्यासाठी. तर त्यासाठी तुम्हाला पहिलं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, बेल बटन दाबून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्ही सर्व व्हिडिओ ऐकू शकाल, पाहू शकाल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये नवीन ओव्यांच्या अर्थासह. तोपर्यंत दंडोत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.